नमस्कार मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बी एड कॅप राऊंड चालू आहेत. तर बी एड कॅप राऊंडकरताची ऑफिशियल वेबसाईट आहे बी एड कॅप चोवीस dot Maha C E T dot O R G. या ऑफिशियल वेबसाईट बी एड कॅपच्या गेल्या असता दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच काल काल ह्या वेबसाईटवर एक शासन निर्णय मला दिसला आणि शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. बी एड कॅप राऊंडला फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यासाठी तर महत्त्वाचा आहेच आहेच, इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सुद्धा हा शासन निर्णय गव्हर्नमेंट रूल जी आर महत्त्वाचा आहे. आणि हा शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालच पब्लिश झालेला आहे आणि बी एडच्या कॅप राऊंडच्या वेबसाईटवर बी कालच पब्लिश झालेला आहे. ह्याच्यात डिटेलमध्ये काय काय माहिती आहे ते आपण पाहणार आहोत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना सहा महिन्यांची मुदत देण्याबाबत. ठीक आहे, म्हणजे कास्ट व्हॅलिडिटीला एक्सटेन्शन देण्याकरता, म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी काढण्याकरता, ठीक आहे, कास्ट व्हॅलिडिटी जात वैधता प्रमाणपत्र काढून त्या वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये सबमिट करण्याकरता सहा महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. त्याच्याशी संबंधित हा जी आर आहे. ठीक आहे, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, शासन निर्णय क्रमांक, ठीक आहे, बाकी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आहे हा जी आर. संदर्भ प्रत संदर्भपत्र पण दाखवलेलं आहे. आता प्रस्तावना, संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस अन्वये, वरील संदर्भान्वये राज्यात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी प्रवर्गासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. ठीक आहे. पॉईंट नंबर दोन, इतर मागासवर्ग ओ बी सी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांनाही शैक्षणिक प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी साठी अडचणी येत असल्याचे शासनाच्या निदर्शनात आले आहे. त्यामुळे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस ई बी सी प्रवर्गाप्रमाणेच इतर मागासवर्ग ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी शैक्षणिक प्रवेशाकरता अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापासून सहा महिन्यांचा कालावधी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय, राज्यात सध्या सुरू असलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित इतर मागासवर्ग ओ बी सी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास येत असलेल्या अडचणी लक्षात घेता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित सदर प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता प्रवेशासाठी अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापासून सहा महिन्यांचा कालावधी देण्यात येत आहे. सदर सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार स्वतः जबाबदार राहील. ठीक आहे. शासन निर्णय. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक दोन हजार चोवीस झिरो नऊ झिरो पाच चौदा बावन्न चौदा एकोणनव्वद शून्य सात असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डिजिटल सिग्नेचर व्हॅलिड करून दिलेलं आहे. प्रत विविध डिपार्टमेंटला प्रत दिलेली आहे. तर मित्रांनो, ही कास्ट व्हॅलिडिटी संबंधित आहे. सहा महिन्याची मुदत दिलेली आहे. तर ह्या मुदतीचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे आणि आपल्याला ॲडमिशन आपल्या वेळेवर करून घ्यायचं आहे आणि त्याला हा जी आरसुद्धा दाखवायचा आहे. कधी तुम्हाला कुठं काही अडचण येत असेल तर हा जी आर तुम्हाला विविध टेलिग्राम चॅनलवरील ग्रुपवर सुद्धा मिळत आहे आणि तसेच तुम्हाला वरील वेबसाईट जे सांगितलं Maharashtra dot G O V dot in ह्या ऑफिशियल वेबसाईटवर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस तारीख टाकून तुम्हाला हा जी आर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करता येईल आणि आपल्या स्मार्टफोनमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे. आणि ॲडमिशनला जाते वेळेस जर कोणी कास्ट व्हॅलिडिटीला आताच्या आताच पाहिजे म्हणलं तर त्याला हा जी आर दाखवायचं की बाबा सहा महिन्याची मुदत दिली आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला प्रवेश द्यावा, आम्ही प्रवेश घ्यायचा आहे आपला आणि पुन्हा सहा महिन्याच्या आत आपली व्हॅलिडिटी करून घ्यायचं आहे. ठीक आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकापर्यंत शेअर करा. Thanks for watching. Vande Mataram.